त्या लोकांना अपॉइंट केलं, ते 400 पोर्तुगीज इंजिनियर अपॉइंट केले. बघा, म्हणजे एक उद्योग उभा करताना मध्ये अडथळे येऊ शकतात. तुम्हाला संधी दिसते, प्लॅन ए तयार आहे, प्लॅन बी पण तयार पाहिजे. त्यावेळी शिवाजी महाराजांनी अंबाजी मोरे म्हणून प्रोजेक्ट इन्चार्ज नेमला. अंबाजी मोरे जे जावळीचे चंद्रबाबू मोरे होते ना, त्याचाच भाऊ. म्हणजे महाराज दोन माणसामध्ये फरक कसा करतात बघा. जो दुश्मन है वो जिंदा नहीं रहेगा और जो काम का है वो मरने नहीं देगा. म्हणजे महाराज असे म्हणले नाही की तू एकाच भावकीत तुम्ही किंवा एकाच घरात आहे, तसं नाही. एकाच घरात रावण पण असतो, कुंभकर्ण पण असतो, एकाच घरात पांडव पण असतात, एकाच घरात कौरव पण असतात. जो ज्या लायकीचा त्याला ती ट्रीटमेंट तुम्ही द्यायला पाहिजे. असं म्हणत नाही की तुमच्या खानदानी सगळीच खराब आहे तर तुमच्या सगळ्या खानदानी सगळे ब्रिलियंटच आहे, असं निसर्ग कोणा अन्याय करत नाही. कोणाला बुद्धी दिली तर आरोग्य देत नाही, कोणाला आरोग्य दिलं तर अक्कलच नाही, कोणाला दोन्ही येतं पैसेच नाही. हे सगळं बॅलन्स आहे निसर्गाचा. सगळ्यांना सगळं मिळत नाही. श्रीमंत लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. चपाती भाजी एवढीशी असते आणि गोळ्या एवढ्या असतात. टीबीच्या, डायबिटीसच्या, मलेरियाच्या किती अवस्था आहे. मी आमच्या लोकांना भेटतो की साहेब मी बघतो नाही बरोबर, जेवणाचा एवढा डबा असतो आणि बाकीच्या गोळ्या असतात. एवढे पैसे कशाला कमवतात? आरोग्याची वाट लावून कशाला पाहिजे हे सगळं? तुम्ही जग तर जिंकू शकत नाही, मग कशाला एवढे भानगड करता? एक लिमिट पर्यंत ठीक आहे ना की आपण ऍक्टिव्ह राहण्यासाठी धंदा करायचा, physically, mentally, intellectually, emotionally fit राहण्यासाठी धंदा. पैसे हे बाय प्रोडक्ट आहे, हे समजून घ्या. Money is a by product, never run behind the money. पैशाच्या मागे धावला ना तुमचे कपडे राहणार नाही जागे आणि धंदा राहणार नाही जागे. छंद म्हणून करा. फेसबुक काय धंद्यासाठी निघलं होतं, पैशासाठी निघलं होतं, तर आवड होती, आपण मित्र मित्र शेअर करू. व्हॉट्सअप कशासाठी निघलं, छंद निघला, म्हणजे स्किल आहे काहीतरी. म्हणून आवडीसाठी धंदा करा, आवडीचा धंदा करा किंवा धंद्याची आवड निर्माण करा, दोन्हीपैकी एक मार्ग आहे. नाही तर तुम्हाला त्यातलं त्याचा फरक कळत नाही, लय पैसा म्हणतात उतरले, डुबतात पैशाचं. त्यातलं हे पण अंबाजी मोरेला महाराजांनी बोलून घेतला. हे कल्याण भिवंडीत प्रोजेक्ट सुद्धा झाला आणि त्याला सांगितलं, एक काम कर, तू कोकण किनारपट्टी सगळीकडे फिर, तिथे कोराव असतील, भंडारी असतील, गावीत असतील, ज्यांचा ज्यांचा सुतार कामाशी वगैरे संबंध येतो असे सगळे 2,500-3,000 पोरं गोळा कर आणि ह्या प्रोजेक्टवरती लाव आणि जेवढा पगार आपण पोर्तुगीजांना देतो त्याचा अर्धा चालू कर. महाराज कळत म्हणाला लागले, करतो ज्या पोरांना कचा ख येत नाही यांना अर्धा पगार कशा पाहिजे द्यायचा? महाराज म्हणते, हे छत्रपती तू ये कमी आहे, बॉस तू आहे मैं तुम्हाला मला नाही कळत आहे तुमचं काय चाललंय. कारण ज्यांना काय येत नाही ते पोरांना अर्धा पगार द्यायचा, शिकायचा. जगातली स्टायपेंड नावाची कन्सेप्ट पहिल्यांदा शिवाजीराजांनी लॉन्च केली. प्रशिक्षण भत्ता असं आपण त्याला मराठीत म्हणतो. शिकण्यासाठी पण पगार, ट्रेनिंग, अप्रेंटिसशिप. काय हुशार माणसं आहेत. आणि काय केलं फक्त शिवाजी महाराजांचं, जय भवानी देव.
शिवाजी महाराज चौथाट, आमचे शिवभक्त चौथी. तीन तीन शिवजयंत्या. आणि जे शिवाजी महाराजांचे नियम होते 19, त्याचा एक नियम असा होता की तुम्ही तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावणी, नाचगाणी हे नाही करणार माझ्या स्वराज्यात, कारण आम्ही बिझनेस माइंडेड लोक आहे, आम्हाला असं टाइमपास एंटरटेनमेंट परवडणार नाही. त्याच शिवाजी महाराजांच्या जयंतीत त्यांचेच शिवभक्त डीजे लावून सैराट झालं जी, वाजले की 12, यांचे 12 वाजलेले आहेत या शिवभक्तांचे बरं का. कारण ज्या राजाला ते मान्य नाही त्याच्यासमोर तेच करताय. म्हणजे आंबेडकरांनी सांगितलं 21 प्रतिज्ञेमध्ये की तुम्ही आयुष्यात दारूच्या थेंबाला स्पर्श करायचा नाही. आणि जयंतीला काय करतात लोक? त्यांच्या समोर त्यांच्या जयंती तेच करतात जे त्यांना त्यांनी निगेटिव्ह म्हणून सांगितले. ही आमच्या भारताची मोठी शोकांतिका आहे बरं का, की हम शिवाजी महाराज को मानते लेकिन शिवाजी महाराज की मानते नहीं. कळलं का? हम शिवाजी महाराज को मानते हैं लेकिन शिवाजी महाराज की मानते नहीं. हा प्रॉब्लेम. तर अंबाजीला सांगितलं 2,500-3 हजार गावचे गाव फिरा, गावोगावी जा, घरोघरी जा, आणि जी कोणी 14, 15, 16 वर्षाची तरुण होतकरू पोरं असतील ना ती गोळा करा, त्यांना अर्धा पगार द्या. पोर्तुगीज डिग्री घेतली, अनुभव आहे, त्यांना पगार म्हणता ठीक आहे, ह्यांना कशाला पगार द्यायचा? महाराज म्हणले माइंड your
जास्त लोक.
हा जास्त काय असेल ते, राजा तू आहे का मी आहे? तो म्हणाला तरी पण काय कळाय नाही, अक्कल नाही राव मला, पण ते तुमचं काय चाललंय? महाराज म्हणले एक काम कर, मग तुला जे कळतं ते मला कळत नाही, असं जर तुला कळत असेल तर तो राजीनामा दे. Wording clear आहे? What you understand that I don't understand, if you understand that, then it is better please resign right now. तो म्हणला नाही मग ठीक आहे, तुमचं जे चाललंय चालू दे, मला काय पोरं गोळा करायचं, पगार तुमच्या द्यायचा आहे, माझ्या बाबाचं काय जातंय, जाऊ दे. मध्ये गेले 3 महिने आणि सकाळी सकाळी 8 वाजता राजगडावरती अंबाजी मोरे धावत धावत धापा टाकत रडत रडत हजर. कारण चंद्रराव मोरेने हा उद्योग करून सुद्धा त्याच्या भावाला शिवाजी महाराजांनी नेव्हीचं हे प्रोजेक्ट दिलं. आणि घटना अशी घडली की आदल्या दिवशी ते 400 पोर्तुगीज इंजिनियर अचानक गायब झाले. गायब का झाले की त्यांनी इथं जहाजं बनवायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या गुप्तचर खात्याने ही बातमी गोव्याच्या गव्हर्नरला दिली आणि गोव्याच्या गव्हर्नरनं ही पोर्तुगीजच्या राजाला दिली. राजाचं पत्र आलं, आजकाल त्या पोझिशनमध्ये PF maturity gratuity याची वाट न बघता as and when you receive this letter immediately quit the Kalyan Bhiwandi.
शिवाजीचं वाक्य, शिवाजी राजाचं काम थांबवायचं, शंभू कांबळ आवरायचं, अंगावल्या कपड्यानिशी म्हणायचं नाही की 10 तारखेपर्यंत थांबूया, पगार बाकी आहे, तो घेतो. It's order of king. लगेच ताबडतोब निघायचं. आणि तसंच झालं. ते पत्र हातात पडल्यावर 400 पोर्तुगीज. देशभक्ती याला म्हणतात, डेडिकेशन याला म्हणतात, commitment towards country and king याला म्हणतात. पगाराची वाट बघितली नाही, महिन्याचा पगार आमचं एवढं ठरलं होतं, आमच्या पॅकेजचं काय झालं साहेब, हा सोड म्हणजे की सोडून टाकायचं. हा, ते 400 इंजिनियर बसले घाटामध्ये, गेले गोव्याला निघून. ही घटना संध्याकाळी घडली 7-8 वाजता, अंधार पडायच्या वेळी. 8-9 वाजता ह्याला कळलं की तळावरचे सगळे इंजिनियर गायब आहेत आणि ताबडतोब घोडा घेतला, रातोरात कल्याणपासून राजगड घातला. सकाळी 8 वाजताच्या आसपास महाराज रडायला लागला. महाराज म्हणले, अंबाजी काळजी करू नको, तुला जे सांगायचंय ना ते मला ऑलरेडी माहीत आहे. कारण जी गोष्ट तुला 2 तास उशिरा कळली, ते पत्र हातात पडल्याबरोबर त्याची व्हॉट्सअपवरती एक कॉपी. अरे किंग is king. नाही, माझा गुप्तचर यंत्रणा काय याच्यासाठी नाहीये, ती काय भारताची गुप्तचर यंत्रणा नाहीये. अतिरेकी पार ताजमध्ये घुसून शूटिंग केल्यानंतर विश्वास पाटील तिथे जाणार आहे नांगर घेऊन. हा, अशी नाही म्हणजे गुप्तचर यंत्रणा. लगेच मला व्हॉट्सअपवरती कॉपी आली त्याची आणि म्हणले, तुला हेच सांगायचंय ना की काल संध्याकाळपासून 400 इंजिनियर गायब, बायका पोरासकट, हेच ना? म्हणलं, महाराज तुम्ही मन कवडे दिसतात. म्हणजे मन कवडे नाही, मी प्रोफेशनल बिझनेसमॅन आहे. माझ्या ऑफिसमध्ये काय चालतं, माझ्या साईटवरती काय चालतं आणि मार्केटमध्ये काय चालतं, या तिघांची एकाच वेळी खबर ठेवतो ना, त्याला छत्रपती म्हणतात. तो मला महाराज तुम्हाला कसं काय कळलं हे? म्हणले, अरे जेव्हा मी पोर्तुगीज इंजिनियर ठेवले 400, तेव्हाच मला माहित होतं की ही बातमी त्यांच्या गुप्तचर खात्यातून गोव्याला जाईल, गोव्यावरून पोर्तुगालला जाईल, पण ही बातमी तिथून तिथे जायला आणि तिथून पत्र यायला 4 महिने लागतील. तेवढ्यात आपलं जहाज बांधून होईल आणि हे 2500 पोरांचं शिक्षण पूर्ण होईल आणि हे सोडून गेले तरी माझी पोरं उद्या स्वतःचं जहाज बांधतील आणि त्याच्यातून स्वदेशी आरमार आहे की नाही कन्सेप्ट, की आमचा आरमार आम्हीच बांधू. अंबाजी मोरेला 4 महिन्यांनी कळलं. महाराजांना अगोदर माहिती होतं. याला तर विजन म्हणतात की आगे क्या होने वाला है. तुमच्या कंपनीत येणारा माणूस असं लिहून देतो बॉन्ड पेपरवर, 30 वर्षे साहेब कंपनी थांबणार आहे. और इतिहास म्हणजे एक युरोपचा एक सर्वे झाला होता, त्याच्यामध्ये एक माणूस 30 वर्ष सर्व्हिस करतो, त्यावेळी आयुष्यात किमान 14 कंपन्या बदलतो, असं त्यांचा सर्वे. म्हणजे 2.5 वर्षाच्यावर माणूस टिकत नाही. आणि आपली काय म्हणू शकते, तो एकदा आला की शेवटपर्यंत आपल्यासोबत राहील. म्हणजे अशी माणसं बदलत राहणार आहे, लक्षात ठेवा. आपण काय करायचं, धोरण तेच ठेवायचं, माणसं बदलत राहू दे, धोरण नाही बदलायचं. म्हणजे सुरुवातीला 100 माणसं होती ना, मध्ये 20 जाणार आहेत, नवीन 20 भरा, त्यांनी परत 20 जाणार आहेत, परत 20 भरा, शेवटी किती राहिले पाहिजे? 100च कमीत कमी. असं हे ठेवायचं. हे झालं कन्सेप्ट. स्वतःची नेव्ही स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतली, म्हणून he is a father of Indian navy. कशातून? कन्सेप्ट स्कीम, संकल्पना कोर्सिंग. आणि जे आरमार शिवाजी महाराजांनी उभं केलं ना, त्याची ताकद काय माहिती का? त्या पोर्तुगीजांकडून सुरुवात करून घेतली ना, पोर्तुगीज किती हुशार जातो, तिकडून इथं आले आणि भारतावरती जेवढा धंदा व्हायचा ना आरमाराचा, समुद्र म्हणजे ओशियन ट्रेड व्हायचा, त्याची जागा ते गोळा करायचे. देश कोणाचा, राजे कोण, इथले भारतातले समजा मुघल असतील, आदिलशाही, निजामशाही, आणि हे जकात घ्यायचे. म्हणजे तसं तुमचं जहाज बंदराला लागूनच द्यायचं नाही, आम्हाला जकात द्या. महाराज म्हणले एक काम करा, हे काम आउटसोर्स, जकात तुम्हीच गोळा करायची, 10% ठेवायची स्वतःला, 90% मला आणून द्यायची. कळलं का? आउटसोर्सचा अर्थ. महाराजांनी ते आरमार ही 2500 पोरं तयार केली ना, सगळी सामान्य शेतकऱ्याची, परब, भंडारी, गावी, आगरी, कोळी, ही सगळी. हा बघा, इलिटरेट लोकांकडून एवढा पराक्रम आहे. हे फक्त काय होतं माहितीये का, लोक तुमच्यासोबत काम करतात ना, ते 5 हेतूने काम करतात, ते वेगळे. त्यातला एक ते भीती आहे, एखादा करिअर वाटतं. पण काही लोक जी डेडिकेटेड असतात ना, ती वेगळी. महाराजांकडे सगळी डेडिकेटेड माणसं आहेत. आपल्याकडे कशी माणसं असतात माहिती का? किडलेली माणसं असतात, डेडिकेट कोण नसतं. तो त्याच्या पगारापुरतं काम करतो, त्याला कंपनी डुबली गिडली ह्याच्यात काही घेणे नाही, तो 10 तारखेची वाट बघतो, तो पण काम कमी करतो कंपनीवर, EMI चालू असते म्हणून, नाही तर तोही ठिकायला बसलेला नाही. म्हणून शाण्या माणसाने काय करायचं, कंपनीत माणूस आला ना, त्याला सांगायचं तुला राहायला घर नाही का, घर घे, डाऊन पेमेंट मी करतो. एकदा त्याला जर त्याच्यात टाकला, EMI भरायची आहे, तो कशाला तुम्हाला सोडून जातोय? तुम्हाला काही कंपनी वेळा वाटल्या मोठ्या मोठ्या फ्लॅट घेऊन देतात कर्मचाऱ्याला, 3 लाख रुपये मी देतो डाऊन पेमेंट, 30 लाखाचा फ्लॅट तू घे, म्हणजे 30 वर्ष ब्लॉक ना, हा सोडून जातोय. आणि जर असं वाटत असेल तर थोडा ब्रिलियंट आहे, आणखी सोडण्याची शक्यता आहे, त्याला एक कार घेऊन द्यायची, डाऊन पेमेंट आपण 1 लाख रुपये करायचं, महिन्याचा 20,000 रुपये हप्ता पकडली त्याच्या आकाशातून सोडून जातोय. गाडी आणि घर हप्त्यावर त्याला दिलं ना, तर 30 वर्ष तुमच्या सोबतच राहणार, गॅरंटी. कारण दुसऱ्या महिन्यात त्यांनी जॉब सोडला.